वाळू चोरी करणाऱ्यांना वाळू सोडून पर्यायी धंदे करा, अन्यथा तडीपारीची कारवाई करू, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांचा इशारा. जालना जिल्ह्यात वाळू माफियांनी मांडलेला हैदोस, अधिकारी कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले आणि काही दिवसांपूर्वीच वाळू माफियांमुळे पाच जणांचा बळी गेल्याने महसूल आणि पोलीस यंत्रणा जागृत झाली असून वाळू माफियावर कारवाईचा कडक इशारा दिलाय. वाळू चोरी सोडून पर्यायी व्यवसाय करा, अन्यथा तडीपारीची कारवाई करण्यात येईल, असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता दिलाय. जालना जिल्ह्यातील वाळू माफियांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून त्यांना समज देण्यात आला. वाळू चोरीच्या अनुषंगाने कारवाईसाठी आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्रास देणे अथवा हुज्जत घालून खपवून घेणार नाही. वाळू चोरी करण्यापेक्षा इतर पर्यायी व्यवसाय करा. वाळू चोरी करणाऱ्यांना अनेकांना तडीपार केलंय. तुम्ही जर ऐकले नाही तर तुमच्यावरही तडीपारीची कारवाई करावी लागेल, असा दम अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिलाय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी करिश्मा चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन अ, पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढ्या आरोपीवर शिल्लक होता त्यां- त्यांना आपण बोलवलं होता. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांचा बंधपत्र घेतलेला आहे. याच्या उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण अ, करता येईल. नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे अ, सुरू आहे ते थांबले पाहिजे.
असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा अलिगेशन आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेला आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, तर तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्या बरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध अ, वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे. पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून अ, प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.